नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अख्खी vangi तळून चटपटीत, कुरकुरीत, क्रिस्पी आणि चमचमीत असा थोडासा वेगळा पदार्थ तयार करणार आहोत. नेहमीच तळलेले पदार्थ खाऊ नयेत हे तर खरंच आहे, पण कधीतरी वेगळ्या प्रकारचे असे चमचमीत पदार्थ तयार करून जिभेचे लाडसुद्धा पुरवलेच पाहिजेत, अर्थातच कधी-कधी. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी छोट्या आकाराची ताजी लुसलुसीत पाव किलो vangi घेतली. नग म्हणाल तर साधारण 10 ते 12 vangi आहेत. याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. आता ही vangi थोडी बाजूला ठेवूया आणि दुसरी तयार करूया. तर एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 कप मी बेसनचं पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. तर घरीच डाळ दळून आणलेलं हे पीठ आहे, रेडीमेड बेसन घेतलं तरी चालतं. तर याला चाळून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. अगदी चिमूटभर हळद घातली आणि चिली फ्लेक्स घालायचं. चिली फ्लेक्स नसेल तर लाल सुकी मिरची कुटून एक अर्धा चमचा मी घातली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. एक अर्धा चमचा ओवासुद्धा हातावर चोळून घातला. हातावर चोळल्यामुळे याचा सुगंध छान येतो. आणि 2 चमचे कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून यामध्ये घातले. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं, जास्त पाणी एकदाच घातला तर याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला नेहमीच्या आपल्या मिरची भजीसाठी वगैरे जसं पीठ आपण तयार करतो त्याच पद्धतीचं इथं पीठ तयार करायचं आहे. पण सुरुवातीला याची कन्सिस्टन्सी कशी असावी वगैरे हे काही सुरुवातीला बघायचं नाही, कारण की हे पीठ आपल्याला मुरायला ठेवायचे आणि मग त्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी बघणार आहोत. तर हे पीठ आता मिक्स झाले, आता याला झाकून ठेवूया. आता बाकीची तयारी करूया. तर ही मग अशी धुवून घेतलेली जी vangi आहेत त्याला आपण भरली vangi ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे कट करून घ्यायची. आता हे एक वांगं घेतले, याचा थोडासा देठ काढून घेतला, खूप लांब आहे म्हणून कमी केला. आणि आता एका वांग्याचे असे 4 भाग तयार केल्याप्रमाणे, परंतु वेगळे करायचे नाहीत, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आत कीड वगैरे नाही ना याची खात्री करायची. आणि जो बियांचा भाग असतो आणि वांग्याची साल असते त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला कीड सापडते किंवा मग आळ्या वगैरे दिसतात, तर अशा पद्धतीनं तो सुद्धा भाग व्यवस्थित बघून घ्यायचा. तर इथं मी दुसरं सुद्धा वांगं तुम्हाला कट करून दाखवते. वांग्यांना काटे वगैरे असतील तर व्यवस्थित काढून घ्यायचे सर्वच्या सर्व, एक सुद्धा काटा यामध्ये राहू द्यायचा नाही. आता याला अशा पद्धतीनं कट द्यायचा.
या अगोदर सिमला मिरचीची रेसिपीसुद्धा अशाच पद्धतीने तयार केलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यालासुद्धा तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि तो सर्वांना आवडला, त्याबद्दल धन्यवाद. आता ही vangi अशा पद्धतीने सर्वच्या सर्व कट करून घ्यायची. याचे दोन फायदे आहेत. एक तर यातली पूर्णपणे कीड आपल्याला दिसून येईल, असेल तर काढून टाकता येईल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण ही vangi तळणार आहोत तेव्हा आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. आता कढईमध्ये तेल ठेवले गॅसवर, चांगलं गरम केलं आणि त्यामध्ये हे वांगे सोडायची, हळूच सोडायची एक एक करून. सर्वच्या सर्व एकदाच vangi जर सोडली तर अंगावर तेल उडू शकतं आणि आपल्याला चटका बसू शकतो. त्यामुळं काय करायचं, थोडीशी काळजी घेतच आपण हे काम करायचे. तर मध्यम गॅसवर एक 3 ते 4 मिनिट लागतील ही vangi आपल्याला तळून घ्यायची. तळून म्हणण्यापेक्षा शिजवून म्हणेन मी, कारण की आपल्याला ही vangi अशी कडक वगैरे होऊ द्यायची नाही आहेत, फक्त मऊसूत vangi झाली पाहिजेत, इतपतच आपल्याला याला शिजवून घ्यायचे. या अगोदर कधी ही रेसिपी तुम्ही पाहिली आहे का? पाहिली असेल किंवा तयार केली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, बिलकुल विसरायचं नाही. आता हे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत, आपले वांगे चांगले मऊसूत तयार झालेले आहेत, याला आपण काढून घेऊया. ही vangi जरी आपण तळली असली तरी खूप काही तेल शोषून घेत नाहीत, खूप तेलकट ही vangi होत नाहीत, फक्त शिजून मऊ होतात एवढंच. आता ही vangi आपण असे हातानं दाबून बघायची, अगदी मऊसूत होतात. आता ही थोडीशी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. थोडंसं मीठ घेतलंय, म्हणजे अर्धा चमचा मीठ घेतलं, एक अर्धा चमचा चाट मसाला घातला. इथं तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता किंवा धनेपूड, जिरेपूड, तुम्हाला जे आवडेल त्या मसाला तुम्ही इथं मिक्स करू शकता. तर थोडंसं लाल तिखट घातलं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे, आपण या वांग्यामध्ये भरूया. तर वांगीसुद्धा आपली थोडीशी थंड झालेली आहेत. आता एक वांगं घ्यायचं आणि त्याला थोडंसं असं पसरवून घ्यायचं, हे बघा, आणि आतपर्यंत व्यवस्थित जाईल अशा पद्धतीनं यावर मसाला सोडायचा, हे बघा, जेणेकरून हे आपला वांग्याचा पदार्थ आळणी किंवा पानचट वगैरे लागणार नाही. अगदी चविष्ट अशी vangi लागतात. अशीच जरी vangi तुम्ही तयार करून तोंडी लावण्यासाठी घेतली जेवताना तरी खूप छान लागतात, नक्की करून बघा. आता वांग्यात मसाला भरून झालाय. आता आपलं हे पीठसुद्धा मुरलंय चांगलं. यात थोडासा हिंग घालायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे अगदी व्यवस्थित तयार करून घ्यायचं. तर इथं कडक गरम झालेलं तेल घातले अर्धी पळी, चमच्याने म्हणाल तर 4 चमचे हे कडकडीत तेल घालायचं, कारण की आपण यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही. मग आपला हा पदार्थ क्रिस्पी झाला पाहिजे, त्यासाठी इथं तेल घातलं.
आता मगाशी म्हटल्याप्रमाणे थोडंसं थोडंसं पाणी घालत आपल्याला पीठ व्यवस्थित करून घ्यायचं आहे. व्यवस्थित म्हणजे आपण या पिठामध्ये वांगं बुडवणार आहोत, तर वांग्यावर कोटिंग व्यवस्थित झालं पाहिजे, पण ते खूप जाड नाही झालं पाहिजे किंवा मग यामध्ये वांगं बुडवलं की त्यावरचं सर्व पीठ गळूनसुद्धा नाही पडलं पाहिजे. अशा पद्धतीचे पीठ आपल्याला करायचं आहे. हे बघा, ह्या चमचा बुडवून बघू, यावर कोटिंग झाले, असं हाताने थोडीशी बोटाने रेषा ओढून बघू, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला पाहिजे. आता ज्या तेलामध्ये आपण वांगं तळलं होतं तेच तेल ठेवलं, गॅस चालू केला आहे, तेल चांगलं गरम झालं आहे आणि हे मसाला भरलेली vangi आपण या पिठामध्ये बुडवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मध्यम गरम तेलामध्ये सोडायची आणि गॅससुद्धा मध्यमच करायचा आणि ही vangi आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची. आता हे खूप जास्त वेळ लागणार नाही vangi तळण्यासाठी, कारण की आपण अगोदरच vangi तळून घेतलेली आहेत. आता हे वरचं कवर जे आहे ते मात्र चांगलं क्रिस्पी झालं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण ही vangi तळून घेऊया. तर देठाकडच्या बाजूला पकडायचं आणि पिठामध्ये व्यवस्थित वांगं घोळवून घ्यायचं आणि हळूच अलगद सोडून याला हलवत हलवत तळून घेऊया. एकदम गोल्डन कलर आला पाहिजे आणि वरचं कव्हर त्याचं चांगलं क्रिस्पी झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे वांगं आपल्याला तळायचे. ही रेसिपी तुम्ही करून नक्की बघा एकदा तरी, मी म्हणते म्हणून करा, खूप छान लागते. आपल्याला कल्पनेनं वाटणार नाही की हे खूप सुंदर पदार्थ आहे म्हणून, पण तुम्ही एकदा करून बघा आणि मग मात्र मला नक्की सांगा की हा पदार्थ कसा वाटला. तर दुसरी बॅचसुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. वांग्याचे काप करून त्याची भजी तुम्ही पाहिली असतील किंवा मग बटाट्याचे काप करून त्याची भजी किंवा घोसाळ्याचे कापाची भजी पाहिली असतील, परंतु अशा अख्ख्या वांग्याची भजी शक्यतो कुठे दिसत नाहीत. तर हा थोडासा वेगळाच पदार्थ आहे, खूप छान लागतो. मी त्याला कट करून दाखवते. आणि हा पदार्थ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.